महिला व बालकल्याण बालविकास मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत की जसं आता पंधराशे रुपयेचं एकवीसशे रुपये कधी करणार ह्याच्यावरती आता पाच वर्ष जाऊ नये आणि लवकरात लवकर आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावे. आणि ते करत असताना आपण एकवीसशे रुपये देत असताना आपण फक्त त्या महिलांना त्या ठिकाणी कुबड्या न देता आता त्यांना त्यांच्या पायावरती उभा करण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक जिल्हा परिषद गटात, तालुक्याच्या ठिकाणी आपण अशा पद्धतीची भवन तयार करावी जिथं यांनी बनवलेले प्रॉडक्ट आणि स्वतःच्या पायावर उभा राहतील, जेणेकरून ह्या महिला त्या ठिकाणी सक्षम होतील आणि आपल्या लाडली बहीणचा त्या ठिकाणी जो एकवीसशे रुपयेचा पुढच्या काळात तीन हजार चार हजार करायची जी वेळ आहे ती आत्ता त्यांना पायावरती उभा करण्याची गरज आहे. अंगणवाडी सेविका असतील, आज त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे की सातत्यानं त्यांना का काम आपण आरोग्य सेवेचं देतो, परंतु त्यांच्या मानधनामध्ये वाढ होणं यासाठी सातत्यानं त्यांची मागणी आहे, तर आपण त्यांना देखील मदत करावी. लखपती दिदीच्या ह्याच्यासाठी आपण जी अट्ट ठेवली आहे उत्पन्नाची, ती अट्ट कमी आहे आणि लाडली बहीणला मात्र अडीच लाखाची अट्ट आहे आणि मग त्यांना आपण निधी देताना कुठेतरी अडचणी आणतोय त्या ठिकाणी.